मी आहे, 9 महिने 9 दिवसाकरता मी त्याला पोटात वागवलेला आहे. एवढं वागून सुद्धा त्या अतिथीचा सन्मान करण्याकरता मी सगळं विसरून गेले. माझी विनंती आहे, सत्वाची परीक्षा आहे, एक रात्री करता मांस तुमच्या शरीरामध्ये राहील, अन्न सेवन करण्याकरता बसा. त्यावेळेला तो तयार झाला, तयार झाला, संकल्प सोडला ना आता घास घेणार. त्याच वेळेला भगवान शंकर ताटावून उठले आणि बोलू लागले, काय माहिती, आता मी निपुत्रिकाच्या घरी अन्न घेऊ शकत नाही. आता कुण मारलं मला सांगा? मारलं त्यांनीच, सगळा खेळ त्यांनीच केला आणि शेवटी ताटावून उठले आणि सांगितलं, आता निपुत्रिकाचे घरी न घे मी अन्न आणि चालीला आथीत उठोनिया. मला सांगा, शेवटच्या क्षणाला आथीत उठून चालत असताना भगवान शंकराची स्तुती केली आणि सांगितलं, सकल देवा आधी देवा कृपाळू आदी केशवा महानंदा महानुभवा सदा शिवा सहस्ररूपा. भगवान शंकर प्रसन्न झाले आणि भगवान शंकरांनी एकच वचन सांगितलं, काय पाहिजे तुम्हाला? काही देऊ नका देवा, आमचं जे असणारे जे मूल या ठिकाणी तुम्ही मारलं ना, त्याच मुलाला परत या ठिकाणी बोलवा. काय केलं? आई वडिलाला सांगितलं, तुमच्या लेकराला आता तुम्हीच हाक मारा, ते लेकरू धावत धावत येईल. मारवलं कुण? भगवान शंकरांनी ना. हाक मारल्याच्या नंतर त्याच लेकराला परत जिवंत केलं. म्हणजे एवढं जर दान जर एखादा भाविक भक्त करत असेल तर त्याला म्हणायचं त्या ठिकाणी सात्विक क्रमांकाचा दाता. विठाला विठाला. पण हे सुद्धा दानधर्म करत असताना नुसतंच दानधर्म आहे आणि नामस्मरण जर करत असेल तर त्याचा काही असणारा उपयोग नाही. एकनाथ महाराज वर्णन करतात, नामा वाचोनी नेने जीवा नामा वाचोनी. दाता तोची म्हणावा, दाता तोची म्हणावा. नामा वाचोनी, नामा वाचोनी नेने जीवा थोर तोची म्हणावा, थोर तोची म्हणावा.
दान धर्म करत असताना वर्णन केलं आहे, नामा वाचोनी नेने जीवा. जो भगवंताचं नामस्मरण करतो त्या ठिकाणी असणारा दात्याचं असणारं वर्णन केलं आहे. आणि देव सुद्धा कुठं असतो माहिती? माझे भक्त गाती जेथे अन नारद मी उभा तेथे. आता हे सगळे असणारे आपण पंढरीश परमात्म्याचे भक्त आहेत. आणि एक सांगतो, या असणाऱ्या भूमीमध्ये तुम्हाला देव दिसणार नाही, पण देव सुद्धा इथं आहे. का? नारद मी उभा तेथे. जिथं जिथं माझे भक्त माझं संकीर्तन करतात तिथं मात्र मी त्या ठिकाणी असणारा उभा असतो. आणि इथं एकदा देव जर उभा राहिला तर नुसतं उभा टाकत नाही तो. निर्वाणी गोविंद असे मागे पुढे, निर्वाणी गोविंद असे मागे पुढे. काहीच साकडे बडोने दी, काहीच साकडे पडोने दी. विषय तो त्यांचा झाला नारायण. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, नुसतं हात हात लावा.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा विठोबा विठोबा. द्वितीय चरणामध्ये या ठिकाणी असं वर्णन केलं आहे की थोर तोची म्हणावा आणि नेने भूतांचा तो हेवा. आता थोर कुणाला म्हणायचं? लोक बोलत बोलत म्हणतात त्याच्यासारखा असणारा महान माणूस नाही, त्याच्यासारखा असणारा व्यक्ती नाही. पण त्याचं वर्णन असं केले, नेमकं थोर कुणाला म्हणायचं त्याचं वर्णन केलेलं आहे. आता पहा, वर्णन असं केलेलं आहे, थोर तोची म्हणावा अन नेने भूतांचा तो हेवा. आता भूत कुणाला म्हणायचं? त्या भूताचे असणारे अनेक प्रकार आहेत. नंबर 1, अमावस्याच्या रात्री जे निघतं त्याला सुद्धा लोक भूतच म्हणतात. का पौर्णिमेला निघतं? अमावस्याला ज्यांना दिसलं त्यांनाच माहिती बरं का, ते आपल्याला काय आहे ते का आपल्याला काही दर्शन दिलं नाही. पण त्या भूताचा असणारा जो काही भाग आहे ते म्हणतात की अमावस्याच्या रात्री त्यांची दिंडी निघते आणि ते दिंडीमध्ये असणार ते भरपूर असणार फिरतात, असं जुने लोक म्हणायचे. पण आता ते खरं आहे का नाही त्यांनाच माहिती ते. पण भूत शब्दाचा आणखी एक अर्थ सांगतो, जे असणारे जे काही जीव असणारे जंतू आहेत, तुम्ही आम्ही आहात, प्राणी मात्र आहेत, यांना सुद्धा त्या ठिकाणी भूत म्हणतात. असं समजत नसेल तर आणखी एक असणारा अभंग आहे, भूत दया गाई पशुचे पालन आणि तहानेल्या जीवन वन माझे. यांना सुद्धा त्या ठिकाणी भूतच म्हणतात. आता पहा, एखादा माणूस जर त्या भूतावर त्या ठिकाणी जर दया करत असेल आणि दया करून जर त्या ठिकाणी आपला उदरनिर्वाह जर त्या ठिकाणी आनंदामध्ये भागवत असेल तर त्याच माणसाला त्या ठिकाणी थोर म्हणायचं. आता याच्याकरता एक दृष्टांत सांगतो, लगेच मी थोडं पुढे चालण्याचा प्रयत्न करतो. पंढरपूर तुम्ही बघितलं, बघितलं का? दोन पंढरपूर, एक म्हणजे तुम्ही म्हणता थोरलं पंढरपूर आणि एक कोणतं म्हणता धाकटं पंढरपूर. इथलं एक पंढरपूर आणि पंढरीश परमात्म्याचा असणार ते एक पंढरपूर. पण त्या पंढरपुरामधली असणारी कहाणी आणि गोष्ट आहे एका संताची. तुम्ही दररोज असणार काकड आरतीमध्ये तो अभंग म्हणता का नाही माहित नाही, पण एक चरित्र असं येतं, राका असणारा कुंभार आहे एक, राका असणारा कुंभार.
आणि राका असणारा कुंभार तो असणारा पंढरपूरच्या क्षेत्रामध्ये राहत होता. आता त्या कुंभाराचं असणारे जे कार्य होतं ना, दररोजचे असणारे माठ बनवणे आणि माठ बनवल्याच्या नंतर भट्टीमध्ये व्यवस्थित त्या ठिकाणी लावणे. संपूर्ण असणारे माठ बनवले आणि माठ बनवल्याच्या नंतर त्याला कोणी आवा म्हणतं. आवा जुन्या काळामधली भाषा आहे बरं का, आताच्या काळामध्ये तुम्ही त्याला भट्टी म्हणता. आणि संपूर्ण असणारा त्या ठिकाणी असणारा तो आवा असणारा रचला. आवा रचल्याच्या नंतर संपूर्ण असणारे माठ त्या ठिकाणी व्यवस्थित रचले, वरून असणारा लेप दिला, भट्टी असणारी पेटवली. भट्टी पेटवल्याच्या नंतर भट्टीचा असणारा जो अग्नीचा असणारा भाग आहे तो त्या ठिकाणी प्रज्वलित झाला. अग्नी प्रज्वलित झाला आणि अग्नी प्रज्वलित झाल्याच्या नंतर मग मात्र.